नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. प्रभाग क्रमांक 4 शास्त्रीनगर लातूर येथील मुस्लिम कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. 6/2/2024 वार मंगळवार सायंकाळी 8 वाजता भारतीय जनता पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडल अल्पसंख्याक मोर्चा लातूरच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते शेख नासरभाई यांच्यासह 30 मुस्लिम बांधवांनी भारतीय जनता पार्टीमध्ये शहर जिल्हाध्यक्ष देवीदासजी काळे, दिग्विजय कातवटे, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष मोहसिन शेख, बाबूरावजी खंदाडे, मंडल अध्यक्ष प्रमुख गुंडे, सरचिटणीस जमीर शेख, अमजद खान, मोहम्मद शेख, सचिन मदने यांच्या प्रमुख उपस्थित प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष देवीदासजी काळे यांनी सर्वांचे प्रवेश केलेल्या सर्व बांधवांचे स्वागत केले. पुढे बोलताना ते म्हणाले, भारतीय जनता पार्टी घराणेशाही नसून सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारी पार्टी आहे. कोणाच्याही दबावाला बळी न पडता केंद्र व राज्य सरकारच्या योजना प्रभावीपणे राबवण्यात याव्या. जनसामान्यांसाठी त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी लातूर आपल्या पाठीशी समक्षपणे उभी आहे असे प्रतिपादन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वसीमभाई, एजाजभाई, सद्दामभाई, जिब्रीलभाई, गौसभाई सह आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमजद खान यांनी केले तर आभार नासर शेख यांनी मानले. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.